एका 18 वर्षीय अविवाहित तरुणाने राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केली. ही घटना विजापूर रोडवरील सुशील नगरात शनिवारी सकाळच्या सुमारास घडली. योगेश अशोक ख्यागे, वय वर्ष 18, राहणार सुनील नगर असे मैताचे नाव आहे. त्याचे आई वडील विवाहित मुलीला भेटण्याकरिता इंडी येथे गेले होते, त्यामुळे तो घरात एकटाच होता. सकाळी 9 वाजता पूर्वी त्याने घरातील छताच्या पंख्याला ओढणीच्या सहाय्याने गळफास घेतला होता. याची माहिती मिळाल्यानंतर नातेवाईकांनी दरवाजा उचकटून पाहिले असता तो गळफास घेतलेल्या अवस्थेत आढळला. त्याला फासातून सोडवून शासकीय रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. जीवन संपवण्याआधी योगेशने इंस्टाग्राम स्टोरी ठेवत, जायच्या आधी सर्वांच्या मनातून उतरून जायचं आहे मला, जेणेकरून मी मेल्यानंतर कोणी माझी आठवण नाही काढली पाहिजे, अशा आशयाची स्टोरी त्याने इंस्टाग्रामवर शेअर केली होती. या घटनेचा अधिक तपास पोलीस करीत आहेत.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.